आर्वी तालुका जुन्नर येथे वैधू वस्तीनजीक असलेल्या ऊसाच्या फडात ऊसाला पाणी भरीत असताना देवा टेंबेकर आणि त्याच्या भावाला एक दोन नव्हे तर तीन बिबट्यांनी दर्शन दिले. येथील सामाजिक कार्यकर्ते यल्लू लोखंडे स्थानिकांनी तात्काळ सूरज वाजगे यांना फोन करून ही माहिती दिली. वाजगे यांनी वनविभागाला स्थिती पाहण्यासाठी पाचारण केले. वनविभागाचे वनरक्षक प्रदीप पवार यांनी स्थळ पाहणी केली. त्यांना तिथे ऊसाच्या फडात बारा सुरू होतं त्या ठिकाणी बिबट्याच्या पाऊल खुणा आढळून आल्या. त्याचप्रमाणे नागरिकांकडून माहिती घेत असतानाच फडातून बिबट्याचा गुरगुरण्याचा आवाज येत होता. वनरक्षक पवार यांनी कर्मचारी भुजबळ यांनी अवघ्या तासाभरात पिंजरा लावला. पिंजरा लावण्याची तत्परता दाखवल्याने स्थानिकांनी कर्मचाऱ्यांचे आभार मानले.
हा बिबट्या दिसलाय.
फक्त तुमच्या माध्यमातून सगळ्यांनाच सांगू इच्छितो की आपण पिंजरा लावणार आहे, फर्दर प्रोसेस बी होईल, पण पाणी भरताना वगैरे त्यांनी बी काळजी घ्यावी.
एका तासामध्ये पिंजरा लावणार आहे ते.
दोन माणसं तरी आली पाहिजे. ह्या म्हणजे आता ते अवगत आहेत सगळ्यांना, पण पिंजरा लावणार आहे आपण लगेच.
पण लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन करा असं एकटं दुकटं जर समजा पाणी भरत असताना?
हा शक्यतो एकटं दुकटं पाणी भरू नका आणि एक एकटं दुकटं पाणी भरताना एखादा आत जाण्याचा जर प्रसंग येत असला तर लोक बरोबर असलेले त्याला विनाकारण दगड मारू नका म्हणावं
तीन आहेत, तीन ते. पाणी प्यायला येणार. ए, नका दगड मारू, कोण मारते रे?
हा, पिंजरा कर.
आणि स्वतःची काळजी स्वतः दारं वाकून करताना जरा प्रिकॉशनरी केलं पाहिजे.